आज मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर त्यासाठी पनीर कट करून घेतलेलं आहे. पनीर मटर करणार आहे. तर इथं मटर हे घेतलेले आहेत, पाहू शकता फ्रेश. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेते. तर नवीन कढई आता वापरायला काढलेली आहे. पनीरचे मी हे क्यूब फ्राय करून घेणार आहे. नुसार थोडंसं मीठ टाकून घेत आहे, म्हणजे पनीरला छान चव लागते. शकता आता छान फ्राय झालेला आहे पनीर. तर आता हे काढून घेत आहे मी ताटामध्ये. जिरे टाकून घेत आहे आणि हे कांदा टोमॅटो कट केलेलं हे थोडं परतून घेणार आहे. दोघे पण यामध्ये टाकलेला आहे लसूण, लसूण पण परतून घेणार आहे. छान आहे कांदा आणि टोमॅटो परतलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर 2 हिरव्या मिरच्या कट करून परतून घेणार आहे. यामध्ये अद्रक टाकून घेत आहे आणि आता याची पेस्ट करून घेते. थोडी कोथिंबीर टाकून, कोथिंबीर टाकली आणि पेस्ट करून घेते. बटर टाकून घेत आहे. तर नुसतं बटरमध्ये पण करू शकता, पण मी थोडं तेल टाकलेलं आहे. तेल आणि बटर मिक्स. ते मसाले टाकलेले आहेत, लवंगा, मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता. टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट. पनीर मसाला टाकून घेत आहे. सोहानाचा पनीर मसाला आहे. छान भाजी होती या मसाल्याने.
एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे, मटन मसाला एव्हरेस्ट. तिखट टाकलेला आहे अर्धा चमच. हा घरचा मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. मीठ टाकून घेत आहे चवीनुसार, कारण ग्रेव्हीची भाजी छान होती. टाकून घेते. मसाला आता छान परतलेला आहे. यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. एक 2-3 मिनिट झाकण ठेवून होऊन द्यायचे आहे. भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये पनीर टाकून घेते. पनीर टाकल्यावर आपल्याला 2 ते 3 मिनिटच होऊन द्यायची आणि गॅस बंद करून घ्यायची. पाहू शकता आपली ही पनीरची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या पनीर खायला ती पनीरची भाजी खाण्यासाठी तयार आहे पद्धतीने आणि खायला खूप जास्त चविष्ट लागणारी भाजी आहे. तर गॅस आता बंद करून घेते.